माझा जो बाप ऊसतोड कामगार आहे तो माझ्यासाठी देव आहे आणि तोच माझ्यासाठी आदर्श आहे. त्यामुळं बरेच विद्यार्थी सांगतात की नेमकं प्रेरणा कुठून घ्यायची, प्रेरणा कुठून घ्यायची. मित्रांनो, ज्यावेळी मी माझ्या बापाच्या टाचा बघतो आणि ज्यावेळी मी माझ्या आईचा खांदा बघतो त्यावेळेस मला एकही दिवस वाटलं नाही की तू टाइमपास केला पाहिजे. त्यामुळं खरी प्रेरणा कुठली आणि खोटी प्रेरणा कुठली थोडंसं तुम्हाला अवघडल्यासारखं वाटेल, पण मी मुद्दाम इथं थोडंसं वास्तव नमूद करतो की नवीन विद्यार्थी जे येत आहेत, एकाने उडी मारली म्हणजे तुम्ही पण मारू नका. थोडंसं इथलं चित्र समजून घ्या. आम्ही म्हणत नाही की आम्ही हुशार झालो आणि आम्ही पास झालो आणि तुम्ही होणार नाही. 100% प्रत्येकामध्ये कॅपेबिलिटी असते, प्रत्येक जण याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. परंतु आपल्या आवडीनिवडी खरंच आपल्याला आतून करायचंय का, का कुठल्या मोटिवेशन स्पीकरचं भाषण ऐकलं, लाल दिव्याची गाडी बघितली, वर्दीतला माणूस बघितला किंवा आमच्या यशवंतांच्या मिरवणुकी बघितल्या, गुलाल बघितला, हारतुरे बघितले, हे बघून जर येत असाल तर कृपया माझ्या मोठ्या छोट्या भावंडांनो हे थांबवा. इथं येताना नक्की विचार करा की प्रिपरेशनच्या काळामध्ये तुम्ही ज्या गोष्टींचा त्याग करणार आहेत, ज्या गोष्टी तुम्ही टाळणार आहेत, त्या तुम्हाला तितक्याच ताकदीने परत मिळणार आहेत. आणि खरं सांगू का, तुमच्या आयुष्यातलं अंतिम समाधान हे आपल्या आईवडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करणं.